kangana ही बॉलिवूडची क्वीन म्हणून ओळखली जाते, पण ही साधीसुधी क्वीन नाहीये, तर ही बॉलिवूडची बंडखोर राणी आहे असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. बॉलिवूडमध्ये काम मिळवण्यासाठी घरातून पळून कंगना मुंबईला आली. उपाशी राहून मिळेल ते काम करत तिने बॉलिवूडमध्ये तग धरून आपलं काम मिळवलं. मी कधीही बॉलिवूडच्या तिन्ही खानसोबत काम करणार नाही अशी भूमिका सुद्धा तिने घेतली. सलमान, शाहरूख आणि आमिर सोबत काम करणं हे बॉलिवूडमधल्या जवळपास सर्वच अभिनेत्रींचं स्वप्न आहे. मला मात्र यशस्वी होण्यासाठी कोणत्याही खानची आवश्यकता नाही हे ती आत्मविश्वासानं नेहमीच सांगत असते. बॉलिवूडमधल्या अनेकांचा गॉडफादर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या करण जोहरच्या स्टार किड्सला प्राधान्य देण्याच्या मानसिकतेवर कंगनानं कडाडून टीका केली होती. करणच्या विरोधामध्ये ब्र काढण्यास बॉलिवूड स्टार कचरतात, पण कंगनानं मात्र आपली रोखठोक बाजू मांडली, त्यामुळे तिचं विशेष कौतुक केलं गेलं. आणि इतकंच नाही तर ऋतिक रोशननं मला फसवलं हे जाहीरपणे सांगायला सुद्धा ती कचरली नाही. अगदी गेल्या काही वर्षांपर्यंत कंगना आणि ऋतिकच्या कथित प्रेम प्रकरणाची चर्चा होत होती. कंगनाची लव्ह लाईफ तिच्या खडतर प्रवासाप्रमाणेच कॉन्ट्रोवर्शियल सुद्धा राहिलेली आहे. चित्रपटसृष्टीने आपल्या पोटामध्ये अनेक सिक्रेट्स दडवून ठेवलेली आहे. इथे जितक्या लवकर नाती तयार होतात तितक्याच लवकर ती तुटतात सुद्धा. बॉलिवूड सेलिब्रिटींसाठी इथे एकमेकांशी नवं नातं जोडलं जाणं हे खूपच सामान्य आहे. बऱ्याच वेळा हे संबंध कलाकारांच्या आयुष्यामध्ये अक्षरशः भूकंप आणतात आणि त्यांचं संपूर्ण आयुष्य बदलून जातं. आदित्य पांचोली आणि कंगना राणावत यांचं नातं सुद्धा असंच काहीसं होतं. अभिनेत्री स्ट्रगल करत असताना कंगना राणावत आणि आदित्य पांचोली यांची भेट झाली होती. कंगना आणि आदित्य यांची भेट झाली आणि तेव्हाच दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडले. आदित्य कंगनापेक्षा 20 वर्षांनी मोठा होता. प्रेमात पडल्यानंतर कंगना आणि आदित्य लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहू लागले. त्यावेळी आदित्यचं लग्न झालेलं होतं आणि त्याला मुलं सुद्धा होती. संघर्ष करत असतानाच कंगनाला तिच्या पहिल्या गँगस्टर या चित्रपटाची ऑफर मिळाली, ज्यानंतर कंगनाने हळूहळू इंडस्ट्रीमध्ये आपला ठसा उमटवायला सुरुवात केली. गँगस्टर नंतर कंगनाला अनेक चित्रपटांच्या ऑफर देण्यात आल्या होत्या. आदित्य आणि कंगना यांच्यामध्ये काही वर्ष सर्व काही ठीक होतं, पण नंतर खूप समस्या येऊ लागल्या. कंगना आणि आदित्य यांच्या नात्यामध्ये एक अशी वेळ आली की जेव्हा या नात्याची परिस्थिती खूपच वाईट झाली आणि ही गोष्ट मारहाणीपर्यंत सुद्धा गेली होती. वडिलांच्या वयाच्या आदित्याने तिच्यावर हात उगारला असल्याचं कंगनाने एका मुलाखतीमध्ये सांगितलं होतं. त्याने कंगनाच्या डोक्यावर जोरदार प्रहार केला होता, पण शांत बसेल ती कंगना काय? प्रतिउत्तर देत कंगनाने देखील आदित्यच्या डोक्यावर चप्पल फेकून मारली होती. आदित्य आणि कंगना यांच्यामध्ये झालेल्या हाणामारीच्या बातम्यांमुळे ते एक चर्चेचा भाग बनले होते. त्यानंतर दोघे सुद्धा वेगळे झाले. कंगनाने आदित्यवर प्राणघातक हल्ला, कौटुंबिक हिंसाचार असे अनेक आरोप केले होते, ज्यानंतर दोघांनी आपलं नातं तोडलं आणि कायमचे विभक्त झाले. मात्र आदित्यने कंगनाच्या सर्व आरोपांना निराधार म्हटलं होतं. आदित्य पांचोली कंगनाशी ब्रेकअप करून पत्नी झरीनकडे परत आला. झरीनाने आदित्य आणि त्यांच्या नात्याला आणखीन एक संधी देण्याचं ठरवलं. आता आदित्य पत्नी आणि कुटुंबासमवेत आनंदाने राहत आहे. त्याचवेळी आदित्य पांचोली नंतर कंगना रनौतचं नाव ऋतिक रोशन आणि अध्ययन सुमन यांच्याशी जोडलं गेलं होतं. 2008 मध्ये प्रदर्शित झालेल्या राज the mystery continues या चित्रपटाच्या सेटवर कंगना आणि अध्ययन यांच्यामध्ये जवळीक निर्माण झाली. शूटिंग दरम्यान दोघे एकमेकांच्या प्रेमात पडले, मात्र त्यांचं नातं हे काही फार काळ टिकलं नाही. ब्रेकअप नंतर अध्ययनने कंगनावर बरेच आरोप केले होते. 2016 मध्ये एका मुलाखतीमध्ये जेव्हा कंगना आणि ऋतिक रोशन यांच्यात वाद सुरू होता तेव्हा अध्ययनने पुन्हा एकदा तिच्यावर काळी जादू केल्याचा आरोप सुद्धा केला होता. एका मुलाखतीमध्ये अध्ययनचे वडील शेखर सुमन सुद्धा कंगनासोबतच्या त्याच्या रिलेशनशिप बद्दल मोकळेपणाने व्यक्त झाले होते.
आपण सर्वजण आयुष्यातील विविध टप्प्यातून जात असतो. जे आज योग्य वाटतं ते कदाचित उद्या योग्य वाटणार नाही. एखाद्या रिलेशनशिपमध्ये आल्यानंतर ब्रेकअप करण्याची इच्छाही कुणाचीच नसते. प्रत्येक जोडीदाराला असं वाटतं की त्यांचं नातं हे शेवटपर्यंत टिकावं, असंही ते म्हणाले होते. ऋतिक रोशन आणि कंगना राणावत यांचा वाद तर हा सगळ्यांनाच माहिती आहे. क्रिश 3च्या शूटिंगच्या दरम्यान हे दोघं जण प्रेमात पडले तेव्हा ऋतिक हा विवाहित होता. खरं तर काईट या चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान हे दोघं जवळ आले होते. ऋतिक रोशन आणि कंगना राणावत यांची जोडी क्रिश 3 मध्ये दिसली होती. त्यावेळी देखील ही जोडी प्रेक्षकांना तितकी भावली नव्हती. मात्र हे दोघेही एकमेकांच्या प्रेमात असल्याचा दावा काही काळाने कंगनाने केला होता. दोघांच्या अफेअर्सला या दरम्यान सुरुवात झाली, मात्र लवकरच ब्रेकअपच्याही चर्चा सुरू झाल्या. 2016 मध्ये कंगनाने याबाबत मुलाखतीमध्ये सांगून धमाका केला तर ऋतिक कधीही यावर बोलला नाही. यानंतर ऋतिक रोशनने आपल्या इमेजला धक्का बसत असल्याचं ट्विट सुद्धा केलं होतं आणि या संदर्भात कंगनाला लीगल नोटीस सुद्धा पाठवण्यात आली होती. त्यानंतर कंगना खवळली आणि तिने ट्विटचा लागोपाठ धमाकाच चालू केला. याशिवाय ऋतिकने कंगनाने आपली माफी मागावी असं जाहीररित्या सांगितलं. मात्र यावर कंगनाने उलटी लीगल नोटीस ऋतिकला पाठवली. ही नोटीस मागे घ्यावी अथवा क्रिमिनल केसचा सामना करायला तयार राहावं असंही कंगनाने सांगितलं होतं. ऋतिकने या दरम्यान कंगनाने आपल्याला अनेक ईमेल्स पाठवले असल्याचा आरोप केला होता. कंगनाकडून आपल्याला 1439 ईमेल्स आल्याचा आरोप ऋतिकने केला होता. इतकंच नाही तर त्यापैकी अधिक ईमेल्स हे सेन्सलेस, अत्यंत वाह्यात आणि खाजगी असल्याचंही म्हटलं होतं. याकडे अनेक वेळा दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न केला आणि यावर त्याने कोणताही रिप्लाय केला नाही असंही त्याने म्हटलं. तर यावर कंगनाने हा ईमेल आयडी माझ्यासह बोलण्यासाठीच बनवण्यात आल्याचा दावा केला होता. आता कंगनाचा नुकताच एमर्जन्सी हा चित्रपट रिलीज झाला. राजकारणामध्ये आल्यानंतर आता कंगना आपल्या बॉलिवूड करिअरकडे जरा कमीच लक्ष देताना दिसते, पण तिच्या चाहत्यांना तिला मोठ्या पडद्यावर बघण्याची प्रतीक्षा मात्र नेहमीच राहणार आहे, हे तिच्या जबरदस्त अभिनयामुळेच.